सलग आलेल्या सुट्ट्या आणि ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील पर्यटन स्थळांबरोबर धार्मिक स्थळी सुद्धा मोठी गर्दी दिसून येते. आता मी शिर्डीत आहे आणि शिर्डीत देखील गेल्या 2 दिवसांपासून भक्तांची मोठी गर्दी आहे. आता मी द्वारकामाई परिसरात आहे. द्वारकामाई परिसरात जर आपण पाहिलं तर द्वारकामाईचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. एकूणच जर पाहिलं तर पुढील 8 दिवस सुट्ट्या, सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शिर्डीत दरवर्षी भाविक मोठ्या संख्येने येतात. यावर्षी देखील आज ख्रिसमसची सुट्टी आहे, त्या पार्श्वभूमीवर आपल्या कुटुंबासह भाविक शिर्डीत दाखल झालेले आहेत आणि साईबाबांचं समाधीचं दर्शन घेत आहेत. एकूणच जर पाहिलं तर पुढील 8 दिवस ही गर्दी अशीच कायम राहणार असून नेमके भक्त कुठून आले, आपण कहाँ से आए हो?
मुंबई से.
काय कसं आहे, साईंचं दर्शन झालं?
हो, झालं झालं, छान.
काय प्रार्थना केली?
हा, प्रार्थना केली काय नाही, सगळ्या जगाला सगळ्यांना व्यवस्थित ठेव, जगामध्ये आम्हा सर्वांना चांगली बुद्धी दे.
काय प्रार्थना केली? आणि निश्चितच कुठून आलात?
नाशिक.
काय झालं का बाबांचं दर्शन?
झालं झालं झालं.
काय प्रार्थना केली?
प्रार्थना तर सांगू नाही शकत, बट चांगलं, सगळ्यांचं चांगलं हो.
निश्चितच जर पाहिलं तर मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कुठून आलात?
आम्ही जर्मनीवरून आलेलो आहे आणि इथून आता नागपूरवरून आलोय.
अच्छा, जर्मनीहून खास साईंच्या दर्शनासाठी, ख्रिसमसच्या सुट्टीमुळे.
दर्शनासाठी आलेलो आहे. ख्रिसमसच्या सुट्टीमुळे, बरोबर.
काय बाबांचं दर्शन झालं?
हो, एकदम प्रसन्न वाटलं. बाबांचं दर्शन वाटलं, खूप छान वाटलं.
निश्चितच जर पाहिलं तर देशच नव्हे तर विदेशातून देखील भाविक या ठिकाणी साईंच्या दरबारी येत आहेत, साईंच्या चरणी नतमस्तक होत आहेत. त्यामुळे कुठेतरी पुढील 8 दिवस हा गर्दीचा ओघ शिर्डीत असाच कायम राहील यात शंका नाही. Nitin Ojha, ABP Majha, Shirdi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.